मी आहे राधिका आणि Radhika's kitchen मध्ये आज आपण पाहणार आहे अगदी सोपी आणि झटपट होणारी पनीर घोटाळा रेसिपी. ही रेसिपी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा पावसोबत एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, पनीर घोटाला बनवण्यासाठी इथे आपण काय काय साहित्य घेतले. इथे मी थोडीशी जास्त लोकांसाठी बनवणार आहे म्हणून इथे मी पनीर खिसून घेतलं आहे, कांदा बारीक चॉप करून घेतला आहे, टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली आहे, सिमला मिरची ही बारीक चॉप करून घेतली आहे. इथे मी गरजेनुसार बटर घेतलं आहे, तिथे मी चीज घेतलं आहे तेही खिसून घेतलं आहे, कोथिंबीर बारीक चॉप करून घेतली आहे, तिथे मी ऑप्शनल आहे पण फ्रेश क्रीम घेतली आहे. इथे मी बारीक मिरची चॉप करून घेतली आहे. आता फोडणीसाठी इथे आपण जिरे घेतले आहे, धने पावडर घेतले आहे, कसुरी मेथी घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. तिथे मी पाव मसाला घेतला आहे आणि ऑप्शनल आहे अगदीच तिथे मी गरम मसाला घेतला आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर घालू नका, अगदीच ऑप्शनल आहे, पण इथे पाव मसाला आपल्याला घ्यायचाच आहे. आणि इथे मी कलरसाठी काश्मीरी पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे आणि इथे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, तेल गरम झालं आहे आणि त्यामध्ये आपण घालून घेऊया बटर. इथे मी तेल ही थोडं जास्तच घेतलं आहे कारण कांदा ही आपल्या इथे जास्तच होता म्हणून. आता यामध्ये घालून घेऊया जिरे. ही झटपट होणारी डिश आहे, अगदी 8 ते 9 मिनिटांमध्ये तयार होते. आता जिरे छान अशी तडतडली की यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा आहे, पण त्याआधी मिरची घालून घेऊया. इथे मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून कांदा आपल्याला इथे छान परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये सिमला मिरची घालूया आणि सिमला मिरची ही सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायची आहे आपल्याला. तर पहा, छान असं सगळं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि टोमॅटोची प्युरी आपल्याला खूप छान परतवून घ्यायची आहे. जोवर तेल सुटत नाही तिचं तिला तोवर आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. पहा, पाणी आटायला सुरुवात आहे. पाणी पूर्ण आटवून तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणखी ते 1 ते 2 मिनिटं लागू शकतात आपल्याला.
तर पहा इथे तेल सोडलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर पहिल्यांदा हळद, सगळ्यात महत्त्वाचा मसाला पावभाजी, धने पावडर, काश्मीरी पावडर, ऑप्शनल आहे गरम मसाला, गरजेनुसार मीठ. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे छान मिक्स ही होईल. आता छान मिक्स करून घेऊया हे सगळे मसाले. आता पहा छान असे मसाले हे आपले मिक्स झाले आहेत आणि तेल सोडायला चालू आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया पनीर. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आता मिक्स करून झालं आहे आणि यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊया. इथे मी पाणी गरम केलं आहे. गरम पाणी साईड करून घेऊया यामध्ये आणि मिक्स करून घेऊया. तर पहा इथे पाणी आपण टाकून घेतलं आहे आणि शिजवून घेऊया आता आपण. इथे आपल्याला 6 ते 7 मिनटं लागू शकतात. तर आता चला 6 ते 7 मिनटं आपण वाट पाहू. तर पहा थोडंसं पाणी ह्याच्यामधलं आटलं आहे. आता याच्यावरती आपण चीज घालून घेऊया. सगळे व्यवस्थित मिक्स करून घेते, पसरवून घेते. अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता चीज. आता बिना मिक्स करता हे असंच आपण शिजवून घेणार आहे अजून 2 ते 3 मिनटं. तर पहा आपण चीज टाकलं होतं, आता हे मिक्स करून घेऊया. खूप छान स्मेल ही यायला लागलाय आणि दिसायलाही खूप छान झाला आहे. आता ह्यामध्ये टाकून घेऊया कसुरी मेथी आणि फ्रेश क्रीम घालून घेऊया. ऑप्शनल आहे पण थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी घाला. आता वरून थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. पहा किती छान झालं आहे. मिक्स करून घेते. तर पहा किती छान अशी आपली डिश झाली आहे तयार. आता हे मी उतरवून घेते आणि आता आपण पाव भाजून घेऊया. तर पहा आता आपण पाव भाजून घेऊया. तर इथे मी फक्त बटर घालणार आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. इथे कुठलाच आपल्याला मसाला वगैरे घालून घ्यायचा नाही. आणि इथे आता आपण पाव टाकून घेऊया. तर पहा इथे पाव हे आपले भाजून झालेले आहेत. तर पहा इथे पनीर घोटाला आपला रेडी झाला आहे. आता ह्याच्यावरती घेऊन दाखवते. तर पहा किती छान झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगा.